नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी कळमेश्वरच्या त्या काथोलवाडी गावामध्ये आहे, जिथे र- सा- रविवारी सुम- दीड एक ते दीड वाजताच्या सुमारात भीषण असा स्फोट झालेला आहे. अ, एका एक्सक्लुसिव्ह जी कंपनी आहे, जी बारूद बनविण्याची जी कंपनी आहे, त्यामध्ये भीषण स्फोट झाला आणि त्यामध्ये दोघां दोन दोन कामगारांचा मृत्यू झाला आणि सहा जे कामगार आहेत ते गंभीर जखमी असल्याची अ, सांगितलं जात आहे. आमच्यासोबत या, या कंपनीमध्ये जे अ, अ, काम करतात ते काही कर्मचारी सुद्धा आमच्यासोबत आहे. अ, काय सांगाल, काय घटना घडली?
लंचचा टाइम होता. आम्ही सगळे लंच करून आतमध्ये गेलो होतो आणि त्याच्या काही पंधरा मिनिटांनी स्फोट झाला. पण स्फोट कसा झाला हे नाही माहिती. एकदा आवाज आला, दोनदा आवाज आला, तिसऱ्या आवाजाला सगळ्या बाया घाबरून बाहेर पळाल्या.
हे कुठलं गाव आहे?
हे कोतलबर्डी एरिया आहे. तालुका काटोल येते, जिल्हा नागपूर येते.
अच्छा, इथे बारूद बनते का?
हो, बारूद बनते पावडर.
वार्ता बनते.
अ,
फटाक्याची वात बनता इथे बारूदमुळेच.
अच्छा, तुम्ही काय सांगाल?
तेच सांगायचं.
कालचा जो स्फोट होता तो भीषण असा स्फोट होता असं सांगण्यात येत आहे.
अचानकच झालाय तर आम्हाला बी कळला नाही तो कसा झाला तो.
किती कंपन्या आहेत तिथे?
इथे एक, दोन, तीन, तीन हे मुलं आहे वर्कर.
तीन.
वर्कर आहेत का? हा, किती कंपन्या आहेत तिथे?
तीन कंपन्या आहे. तीन आहे, इकॉनॉमिक्स, एस बी एल आणि आपली एशियन फायर वर्क.
अच्छा, कालचा जो स्फोट झाला काय सांगाल?
मग अचानक झाला आहे तो.
दोन लोकांचा मृत्यू झाला.
तो अचानक झालेला आहे. लंच टाईम होता. त्या लंचमध्ये जे ती खाणं जेवण करून ते गेले होते. अचानक आम्ही मशीना चालू केल्या तर आम्हाला भयंकर असा आवाज आला.
हो का?
हम्म.
किती आवाज किती भयानक?
याने तरी जोरदार धक्का बसल्यावानी.
ते जे मृत्युमुखी पडलेले आहेत ते कुठे राहतात नेमकं ते कामगार?
ते शिवणीचे एम पी कडे राहतात, भंडा भंडारा जिल्हा.
या कंपनीमध्ये किती लोक काम करतात?
एक या क- कंपनीमध्ये पन्नास ते साठ.
काय नाव आहे कंपनीचं?
एशियन फायर वर्क.
काय बनते इथे?
तर इथे फूज बनते, सेफ्टी फूज. याने फटाक्याची वात.
फटाक्याची वाट बनते.
हा हा.
अं, अनेकदा इथे स्फोट झालेले आहेत का?
नाही नाही, ह्या पहिल्यांदीच आहे.
पहिल्यांदा. तुम्ही कुठे राहता?
हा, कोवडीला.
तुम्ही काय सांगाल?
आम्ही कोडीला इथं राहतो आणि इथं पहिल्यांदा स्फोट झाला आहे. हा खूप जोरदार स्फोट झाला आहे.
ही जी बारूद कंपनी आहे इथे फटाक्यांची वात तयार केली जाते आणि रविवारच्या एक ते दीड वाजताच्या सुमारामध्ये एक भीषण असा स्फोट झाला आणि या हा स्फोट एवढा जबरदस्त होता की यामध्ये दोघांचा मृत्यू झाला तर सहा जे कामगार आहेत ते गंभीर जखमी झालेले आहेत असं सांगण्यात येत आहे. हीच ती कंपनी आहे, हीच ती कंपनी आहे आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी इथे भेट दिलेली आहे. आपण बघू शकता इथे हे तगडा असा बंदोबस्त इथे लावण्यात आलेला आहे, आपण बघू शकता. तुम्ही इथेच आहात का?
हो सर, मी आज आलो इकडे.
अं, कुठे म्हणजे काय
कळमेश्वरला आहे मी, होमगार्ड.
इथे भीषण असा स्फोट झाला म्हणून तुमची ड्युटी लावण्यात आली.
हां सर, आज लावण्यात आली माझी ड्युटी.
अच्छा, काय सांगाल?
मला मालूम नाही सर काही तेवढं, मी आज ड्युटी लागली तेव्हा.
अच्छा, तुम्ही ड्युटीवर लागले. अं, एक मिनिट, अं, इकडे थोडस दाखवाल. बघू शकता इकडे, हे इकडे बघू शकता, हीच ती कंपनी आहे ज्यामध्ये भीषण असा स्फोट झालेला आहे. आणि इथे आता चंद्रशेखर बावनकुळे जे आहेत नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री, ते आतमध्ये गेलेले आहेत. इथून काही अंतरावरच म्हणजे वसाहती आहेत, एक गाव आहे, त्या त्या गावापर्यंत हा स्फोट जो भीषण स्फोट आहे त्याचा आवाज तिथपर्यंत गेलेला आहे. आणि या नागरिकांनी सांगितलेलं आहे इथे जे राहतात की या कंपनीमध्ये बारूद बनविण्यात येते, फटाक्यांची वात तयार करण्यात येते असं ये येथील या कंपनीतील जे कामगार आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. काय सांगाल, काल भीषण असा स्फोट झाला या कंपनीमध्ये, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शालिनी बनसोड. मी माल कापायला गेली माल कापायला गेली आणि तिथे मला इस्तो दिसता स्फोट झाला जोऱ्याचा. ते मी म्हटलं पुष्कळ लोक का बरं भागत आहे म्हणून मी बाहेर आली. सगळं पाहिलं तर पांढरे पूर्ण पांढरं पांढरं झालं होतं. मला दरवाजे दिसलेच नाही. कशी म्हणून काय मी कुठून जाऊ काय जाऊ मला काही सुचलं नाही. मी जशी भागायला लागली तसंच मला इथे दरवाजा लागला. मग नाही का सगळ्या बाया, एक मुलगा दिसला, त्याचाच हात पकडून मी बाहेर निघाली.
तुम्ही इथे काम नाही करत का?
इथेच करत आहे.
काय पी एफ वगैरे कटते का?
माझा पी एफ नाही कटत. आम्हाला पाच वर्ष झाला, ह्या ताईला पण झाला, मला पण. अशा काही आम्ही महिला आहे का आमचा असा पी एफ नाही कटत. का नाही कटत आम्हाला?
इन्शुरन्स वगैरे तुमचं
काहीच नाही आहे, काहीच नाही आम्हाला. आम्हाला सगळं पाहिजे इथे.
किती कर्मचारी असतील या कंपनीत?
इथे कर्मचारी ताई
एकूण सत्तर आहे. मॅनेजर मॅनेजरला पकडून पूर्ण सत्तर आहे आणि बाया एकोणीस आहे आणि मुलं तरी असेल चाळीसच मुलं असेल, चाळीसच्या वरतच असेल मुलं.
तुमचा पी एफ वगैरे कटते
हा, काहीच नाही. मला ऑलरेडी पाच वर्ष झालेले आहे, माझा पी एफ काहीच कटत नाही.
आणि इन्शुरन्स वगैरे?
आम्हाला पाच वर्ष झाले, काहीच नाही आहे, इन्शुरन्स नाही काहीच.
इन्शुरन्स वगैरे काहीच नाही.
तर या संदर्भात कंपनीचे जे मालक आहेत त्यांच्याशी काही बोलणं वगैरे केलं नाही का?
म्हटलं.
मी.
दोनदा मुस्तफा सरांना म्हटलं, पण पण पी एफ कटत नाही.
आमचे डॉक्युमेंट्स घेते सर, डॉक्युमेंट्स आमचे तिथपर्यंत पोहोचतच नाही. आमचे इतक्यानं दोन तीन वेळा डॉक्युमेंट्स घेतले, पण आमचे डॉक्युमेंट्स यायचं काहीच झालेलं नाही आहे. इथेच राहते. ह्या मुलाला बी काही पी एफ नाही कटत, त्याचा पण आहे. असे मुलं काही आहे इथं, त्याचा बी नाही आहे पी एफ. बोला बोला.
अजून काही कर्मचारी आमच्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाऊन या ना, तुम्ही समोर या ना. अ, काय सांगाल तुम्ही, काय आहे सत्यता या कंपनीची?
सर, या कंपनीत वाद बनत होती. अं, मी ऑपरेटर आहे या कंपनीच्या आणि मी मशीन चालवतो आणि वाद तयार करतो.
किती कर्मचारी आहेत एकूण?
एकूण चाळीस पन्नास, हो, सत्तर सत्तर.
काल जो स्फोट झाला त्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला, त्यांचा काही इन्शुरन्स वगैरे काही होतं का?
हो. नाही, काहीच नाही सर, काहीच नाही सर.
तुमचा पीएफ वगैरे कटते?
माझा कटते सर.
काही वर्क
काही वर्कचा कटत नाही सर.
पीएफ करते ते आले का पैसे?
हा, तुमचं नाव काय?
आले का पैसे? आहे का काही जमा? काही आहे तुरुप? काही आहे का त्यामध्ये तुरुप?
हा, इकडे तुमचं नाव काय आहे?
काय आहे तुरुप त्याऐवजी? तुझ्या पैसे आहे का तू? काही
इकडे बोला ना. हीच ती कंपनी आहे ज्यामध्ये अ, अ, म्हणजे भीषण असा स्फोट झालेला आहे. अ, काही कर्मचारी आपल्यासोबत आहेत, महिला कर्मचारी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय नाव आहे तुमचं?
सरला बलराज चौधरी.
काल जो स्फोट झाला आणि यामध्ये दोघांचा मृत्यू झाला, काय सांगाल?
मृत्यू झाला सर, ते तर आम्हाला काही माहित नाही तेव्हा कसा स्फोट झाला कसा नाही. आम्ही तर आतमध्ये, आमचा तर प्लॅन म्हणजे ह्याच आहे, आम्ही तिकडून वॉशरूम आलो तर ते माहीत झालं आम्हाला धमाके झाले बा म्हणून. आम्हाला तर असं वाटलं की आम्हाला कोणाला हानी नाही झालं पाहिजे बा म्हणून, तर आम्ही तसं परत आलो. परत आम्हाला गेट नाही दिसत नाही, दरवाजे दिसत नाही काय. आम्ही कसं निघलो का निघलो आमचं आम्हाला माहित.
तुमचा पीएफ वगैरे कटते का किंवा इन्शुरन्स वगैरे आहे का?
आमचा पीएफ कटते, इन्शुरन्स तर नाही माहीत सर, पण आमचा पीएफ कटते.
तुम्ही या कंपनीमध्ये किती वर्षापासून काम करत आहात?
इथं आम्ही दोन हजार सतरा मध्ये लागलो, आम्हाला आता इथं नऊ वर्ष होत आहे जीवन.
मग तुम्ही सिक्युरिटी आहात का या कंपनीमध्ये? सुरक्षित आहात का?
नाही, सुरक्षित नाही आहे. कधी बी स्फोट होते, कधी बी मरू शकतो आम्ही, काहीच सुरक्षित आहे.
इथे तुम्ही इथे तुम्ही जेव्हा काम करताय त्यावेळी अ, एक पोशाख असतो, तो पोशाख तरी तुम्हाला देण्यात आलाय का?
नाही, आम्हाला एक मास्क मिळाला आहे, ॲप्रन मिळाला आहे, त्याच्यावर तर नाही. हाताचे ग्लव्स मिळते कधी कधी आम्हाला, पण ते बायाच्यानं कसं बंडल वळणं होत नाही, फाटून जाते, तर म्हणून त्या बाया घालत नाही.
हा.
कधी कधी मिळून जाते आम्हाला ते पण. आणि टोपी मिळते अजून घालायला.
ही कोणती कंपनी आहे?
हे कंपनी एशियन फायरवर्क्स आहे.
एक्सप्लोसिव्ह कंपनी.
हा.
बारूद बनते.
बारूद बनते इथं, फटाक्याची वाता म्हणजे बत्ती बनते इथं बाहेर.
बारूद आणि फटाक्याची वाता बनतात.
हा.
बारूदही तयार होते ना?
हा, बारूद पासून तयार होते.
आणि फटाक्याची वाताही तयार होते.
हा, वात होत.
काय आता काल जी घटना घडली यानंतर ही घटना घडू शकते, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुमची काय मागणी आहे?
सुरक्षित दृष्टीने म्हणजे आमच्या म्हणजे हेच मागणी आहे की आम्हाला पाय म्हणजे म्हणजे बूट मिळावं, कपडे मिळावं, जसं आम्हाला ड्रेस मिळावा, आम्हाला पुरी सेफ्टी मिळावं.
या बारूद कंपनीमध्ये एक्सप्लोसिव्ह जी कंपनी आहे जिथे वा फटाक्याची वात तयार करण्यात येते आणि बारूद तयार करण्यात येते, त्या जे व्यवस्थापक मंडळ आहे त्या व्यवस्थापक मंडळामध्ये म्हणजे जे कर्मचारी आहेत त्यांच्या सुरक्षेचा दृष्टिकोनातून कुठलेही उपाय योजना केलेल्या नाही. तुमचं नाव काय आहे?
माझा दिलदार शेख आहे. माझा मुलगा इथं मशीन ऑपरेटर म्हणून काम करत होता आणि दोन्ही पायांना अपंग झालेला आहे.
कशामुळे झाला?
तर तो धमाका झाल्यामुळे तो दांदरला आणि जम मारली, तो तो पायाचा दोन्ही क्रॅक झाल्या तसा हड्ड्या.
इथे म्हणजे इथे जे तुमचा मुलगा काम करतो, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काय काय उपाययोजना केलेल्या आहेत या कंपनीच्या व्यवस्थापक मंडळाने?
काहीच नाही, एकही व्यवस्थापक नाही, काहीच सुरक्षा नाही इथं.
कोण आहे मालक?
मालक सोल साहेब.
किती कर्मचारी काम करतात तिथे?
इथं कर्मचारी काय, तो एक मुस्तफा म्हणून, काय मुस्तफा कोण आहे मॅनेजर आहे आणि सोल साहेब एक कंपनी मालक आहे आणि तो एक कोळीचा कोण सुमार ठेवला आहे अनिल मेघे म्हणून काय आहे, तर बस स्टाफ एवढाच आहे, स्टाफ नाही इथं.
मॅनेजर आणि
तुमची काय मागणी आहे?
मागणी आता मृत्यू झाले त्याला काही हे करा आणि अपंग आहे त्याला आजपर्यंत मी काल तेरा रुपये बिल दिलं साहेब, एकही कंपनीचा कोणी अप आला नाही आणि कोणी एक रुपये दिला नाही आहे.
काय मागणी आहे?
आमची मागणी फक्त आम्हाला शूज पाहिजे, ड्रेस पाहिजे, पुरा म्हणजे आम्हाला पुरा युनिफॉर्म आम्हाला पुरा पाहिजे. आणि जसं आता काही बोल ना बा,
बोला आम्हाला काय हे एप्रिल पाहिजे, हात धुवायला साबण नाही मिळत आणि काय म्हणते सर्वच आम्हाला सेफ्टी पाहिजे.
बोल ना, बोल ना.
ही बारूद कंपनी आहे, इथे फटाक्यांच्या वाता तयार करण्यात येतात, बारूद तयार करण्यात येतात. इथे काल जो भीषण स्फोट झाला त्यामध्ये दोघांचा दोन कामगारांचा मृत्यू झाला आणि सहा जे कामगार आहेत ते गंभीर जखमी असल्याचे सांगण्यात येते. विशेष सांगायचं म्हणजे इथे जे कामगार आहेत त्यांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कुठलेही कवच या व्यवस्था या कंपनीच्या मालकांनी दिलेलं नाही असं येथील कामगार सांगत आहेत. त्यांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांना कुठलं तरी कवच द्यायला हवं. त्यांना जर स्फोट झाला तर त्यांना कुठल्याही इजा व्हायला नको अशी व्यवस्था या कंपनीच्या जे मालक आहेत त्यांनी द्यायला हवी, परंतु असं कुठलीही जी सुरक्षा आहे ती या कंपनीच्या मालकांनी दिलेली नाही आहे. आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका.